नमस्कार युवा उद्योजक मित्रांनो, मी रामेश्वर थोरात आपले सहर्ष स्वागत करत आहे आपल्या YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे Pasaydan Engineering and Food Processing Technology. युवा उद्योजक मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा व्यवसायाबद्दल माहिती देणार आहे जो व्यवसाय 12 महिने चालणारा आहे, 24 घंटे चालणारा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतातील कोणत्याही खेड्यापाड्यात चालणारा हा व्यवसाय आहे, घरोघरी लागणारा हा प्रोडक्ट आहे. त्याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी देणार आहे. आणि विशेष सगळ्यांना टेन्शन असतं की किती बजेट लागू शकतं, किती खर्चामध्ये आपला व्यवसाय उभा टाकू शकतो, तर त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. तर युवा उद्योजक मित्रांनो, तुम्हाला मी मशीन दाखवतो आणि त्या मशीन पाहिल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येईल की मी कोणत्या मशीनबद्दल किंवा कोणत्या व्यवसायाबद्दल मी तुम्हाला माहिती सांगत आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर हा एक मशीन आहे. या मशीनचं नाव रोस्टर आहे. हे मशीन तुम्ही दोन्ही पद्धतीमध्ये यूज करू शकता. जसं की हे मशीन तुम्ही भाजणी यंत्र म्हणून वापरू शकता किंवा तुम्हाला जर कोटिंग करून द्यायचं असेल, जसं की कोटिंग म्हणजे काय, फ्लेवरिंग वगैरे करायचं असेल, जसं चिप्सला फ्लेवरिंग करतात किंवा शेव आहे त्याला फ्लेवरिंग करतात, किंवा आपल्याला मसाल्यासाठी काही वस्तू भाजायच्या असतात, जसं की मिरची तुम्ही या ठिकाणी भाजू शकता, त्यानंतर धन तुम्ही या ठिकाणी भाजू शकता, किंवा जो काय भाजणीचा मसाला आहे, मसाला म्हणजे आपण प्रोडक्ट म्हणू शकतो, जे रॉ मटेरियल आहे ते तुम्ही या ठिकाणी भाजू शकता. तर हा रोस्टर आहे, या रोस्टरला आपण या ठिकाणी बर्नर दिलेला आहे. हे आपल्या गॅसला अटॅच केल्यानंतर आपलं रोस्टिंगचं काम चालू होतं. हा रोस्टर मी तुम्हाला या ठिकाणी चालू करून दाखवणार आहे की चालू झाल्यानंतर रोस्टरचं काम कशा पद्धतीत होतं. तर तुम्ही बघू शकता की या पद्धतीमध्ये आपण आता हे चालू केलेले आहे. या ठिकाणी याला ऑन बटन दिलेलं आहे, ऑफ ऑनचं बटन दिलेलं आहे. तर हे या ठिकाणी ऑन केल्यानंतर अशा पद्धतीमध्ये हे रोस्टर चालू होतं. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीमध्ये मी या ठिकाणी बोलतोय, मशीनचा आवाज सुद्धा तुम्हाला जाणवत नाहीये. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, रॉ मटेरियल टाकायचं, म्हणजे मिरची, धने वगैरे जे काय असणार आहे तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आणि या ठिकाणाहून आपलं बर्नर लागल्यानंतर हे आपलं पूर्णपणे ते आपल्याला भाजून देणार आहे. विशेष या ठिकाणी तुम्ही शेंगदाणे सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये भाजू शकता. तर याला आपण शुद्ध मराठीमध्ये भाजणी यंत्र किंवा Roaster machine किंवा कोटिंग पॅन म्हणून याचा उपयोग केला जातो. तर आता मी मसाल्यासाठी लागणाऱ्या दुसऱ्या मशीन विषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर जेव्हा आपण मसाला भाजतो तर भाजल्यानंतर आपल्याला त्याचं पावडर करायचं असते. तर पावडर करण्यासाठी या मशीनची गरज आहे. हे मशीन आहे Blower pulverizer.
आता Blower pulverizer उपयोग कशासाठी होतो की या ठिकाणी हे जे हॉपर दिलेलं आहे, हॉपर दाखवू शकता की या ठिकाणी जे हॉपर दिलेले आहे याच्यामध्ये आपलं रॉ मटेरियल म्हणजे जे भाजलेलं रॉ मटेरियल आहे किंवा जे बिना भाजण्याचं, काही ठिकाणी भाजून मसाला तयार केला जातो, काही ठिकाणी बिना भाजल्याचा मसाला तयार केला जातो. तर या ठिकाणी या हॉपरमध्ये आपण मटेरियल टाकू शकतो, म्हणजे मिरची, धने वगैरे. आणि टाकल्यानंतर या ठिकाणी हे जे ग्राइंडिंग चेंबर आहे या चेंबरमध्ये तुम्ही आपलं जे मटेरियल आहे ते येतं आणि या ठिकाणी ते ग्राइंड होतं. आता या चेंबरमध्ये ना अशा पद्धतीच्या जाळ्या असतात, जवळपास एक 4 ते 5 पद्धतीच्या जाळ्या तुम्हाला या ठिकाणी मशीन सोबत मिळणार आहे. आणि जे ग्राइंड झालेलं मटेरियल आहे ते तुम्हाला या सायक्लॉन टँक मधून तुम्हाला इथून आउटपुट मिळणार आहे. आता हे जे सायक्लॉन टँकला आहे ना, तर तुम्हाला या ठिकाणी 2 बॅग मिळतात त्या सायक्लॉन टँक मध्ये. एक मिनिट. तर आता तुम्ही पाहिलं की ग्राइंडिंग मशीन बद्दल पण तुम्ही पाहिलं, सुरुवातीला तुम्ही रोस्टिंग मशीन बद्दल पाहिलं, आता तुम्ही ग्राइंडिंग मशीन बद्दल पाहिलं. आता जे ग्राइंड झालेलं मटेरियल आहे, आता तुम्हाला पुढे चालून काही फ्लेवरिंग वगैरे ऍड करायचं असेल किंवा काही ऍडिटिव्ह वगैरे ऍड करायचे असेल किंवा शेल्फ लाईफसाठी किंवा तुमचं स्वतःचं काही फॉर्म्युलेशन वगैरे त्या ठिकाणी असणार आहे, तर त्यासाठी तुम्ही या Mixer मशीनचा चांगल्या पद्धतीत वापर करू शकता. आता हे जे Mixer आहे हे टिल्टिंग Mixer आहे, साधारण 25 kg बॅगचं हे Mixer आहे. तर तुमचं जे काही मसाला आहे तुम्हाला 2-3 पद्धतीचा, समजा तुम्ही कोल्हापुरी मिरची वापरलेली आहे, त्याच्यानंतर तुम्ही धर्माबादी मिरची वापरलेली आहे किंवा गुंटूरची तेजा मिरची वापरलेली आहे, या तिन्हीच्या कॉम्बिनेशन तुम्ही समजा एक नवीन मिरची पावडर मार्केटमध्ये जर आणत असाल किंवा अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या फॉर्म्युलेशनसाठी तुम्ही या मिक्सरचा वापर करू शकता. तर मिक्सरचे तुम्ही आतमध्ये बघितलेली आहेत रिबन कशा पद्धतीमध्ये आहे, तर अशा पद्धतीमध्ये रिबन असणार आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी Mixer हे चालू करून दाखवणार आहे की कशा पद्धतीमध्ये Mixer चालतं. तर या ठिकाणी मिक्सरला आपण दिलेलं आहे की तुम्ही बघू शकता रिव्हर्स फॉरवर्ड या पद्धतीत आपण दिलेले आहे. तर या ठिकाणी पूर्ण मटेरियल टाकल्यानंतर हे Ribbon blender आहे हे पूर्णपणे या ठिकाणी मिक्सिंगचं काम करणार आहे. आणि मिक्सिंग वगैरे झाल्यानंतर तुम्ही जे आपण आउटलेट म्हणतो, तर कशा पद्धतीमध्ये आपण हे आउटलेट या ठिकाणी करणार आहेत तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. आणि हे मिक्सरच्या वरचं लीड आहे, आपण झाकण म्हणू शकतो. तर मिक्सिंग करताना तुम्ही बघा असं झाकू शकता आणि ज्यावेळेस पूर्णपणे आपली मिक्सिंग झालेली असणार आहे त्या टाइमला या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण एक सिंपल पद्धतीमध्ये टिल्टिंग करण्यासाठी दिलेला आहे. तुम्ही बघू शकता की पूर्णपणे आपलं जे मटेरियल आहे ना या ठिकाणाहून खाली येते. तुम्हाला चालू करून दाखवायला लागेल तर त्यावेळेस एखाद्या वेळेस तुम्हाला वाटले की मटेरियल बाहेर येत नाही, कदाचित असं होऊ शकतो, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की चालू झाल्यानंतर पूर्णपणे हे टिल्ट होऊ शकतं. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय पूर्ण टिल्ट होऊ शकतो. आणि तुम्ही अशा पद्धतीमध्ये मिक्सरचा चांगला वापर या ठिकाणी करू शकता. तुम्ही एक चांगल्या पद्धतीच्या मार्केटला चांगला प्रोडक्ट तुम्ही या ठिकाणी मार्केटला देऊ शकता. तर मशीनच्या या पूर्ण सेटअपसाठी तुम्ही आमच्याशी निश्चित कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क साधून पूर्णपणे माहिती घेऊ शकता. त्याच पद्धतीनुसार तुम्हाला जर आमच्या वेबसाईटला भेट द्यायची असेल तर आमच्या वेबसाईटला तुम्ही येऊन भेट देऊ शकता. आमची वेबसाईट आहे www.pasaydanengineering.in. त्याचप्रमाणे तुम्ही आमच्या ऑफिसला येऊन या ठिकाणी पूर्ण माहिती घेऊ शकता. आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे माहिती देतील. तर हा झाला Masala मशीनचा पूर्णपणे सेटअप. तुम्हाला सिंगल मशीन लागत असेल तर सिंगल मशीनही या ठिकाणी आपण तुम्हाला देणार आहोत. तुम्ही म्हणले मला पूर्ण ऑटोमॅटिक सेटअप पाहिजे तर ऑटोमॅटिक सेटअप पण या ठिकाणी आपण देतो. तर हा जो पूर्ण सेटअप आहे तुम्ही बघताय, हा साधारण आपण 25 ते 30 किलोचा पूर्णपणे सेटअप आहे. ताशी तुम्ही 50 किलो, 100 किलो, 200 किलो, 500 किलो पर्यंतचा पण सेटअप या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. जर कोणाला छोटी सुरुवात करायची असेल तर एक साधारण प्रश्न असतो की आम्हाला घरगुती व्यवसाय चालू करायचा आणि छोट्यातून आम्हाला मोठं व्हायचे, तर त्यासाठी तुम्हाला हे मशीन सिंपल मध्ये आहे, सिंगल फेजवर चालणारे हे मशीन आहे. याचा तुम्ही चांगल्या पद्धतीत वापर करू शकता. एक साधारण 20 ते 25 केजी पर ताशी जर तुम्हाला प्रोडक्शन वाले मशीन हवे असतील, Masala प्लांट टाकायचा असेल तर त्याची साधारण किंमत 1 लाखापर्यंत तुमची जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला रोस्टर, आता रोस्टर मध्ये पण मी जसं सांगितलं की वेगवेगळे मॉडेल आहेत की तुम्ही छोटे मॉडेल घेऊ शकता, मोठे मॉडेल घेऊ शकता. तर त्या पद्धतीनं प्रत्येकाची कॉस्ट चेंजेस होते. पण साधारण तुम्हाला जर बघायला झालं तर 1 लाखामध्ये तुमची चांगल्या Masala प्लांटची सुरुवात होऊ शकते आणि त्याच्यातून तुम्ही चांगले इन्कम प्राप्त करून पुढे तुमचा व्यवसाय वाढवू शकता. तर अशा मशीनसाठी आम्हाला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.